छत्रपती संभाजीनगरमध्ये Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हा मोर्चा जो आहे तो आता क्रांती चौकातून पैठण गेट भागामध्ये पोहोचलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी Santosh Deshmukh यांचं कुटुंब या मोर्चामध्ये सहभागी झालेलं आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब देखील सहभागी झालेलं आहे आणि हजारो मराठा बांधव, दलित बांधव या सर्व मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. दोन्ही हत्याकांड जे झालेले आहे त्याचा निषेध या मोर्चाच्या माध्यमातून केला जातो आहे आणि हजारो असे मराठा बांधव, दलित बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. Dhananjay Deshmukh साहेब आपल्या सोबत आहे. दादा, काय मागणी असेल आजच्या मोर्चाच्या माध्यमातून? आतापर्यंत खूप मोर्चे निघाले मराठवाड्यात,
खूप मोर्चे निघाले आणि हा ज्या भावना आहेत जनतेच्या किंवा देशमुख कुटुंबियावर जे काळाचा घाला घातलेला आहे, या हत्येमागं जे अमानुष हत्या केलेली आहे या नराधमांनी, त्यावर हा आक्रोश मोर्चा, निषेध मोर्चा होत आहे. भावना सगळ्यांची एकच आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि त्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे, आमचं एकच म्हणणं आहे.
आतापर्यंत जे मोर्चे निघाले हजारोंच्या संख्येने निघाले. आजच्या मोर्चाला देखील प्रचंड असा सपोर्ट जो आहे तो मिळतो आहे. लोक तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत.
त्याचं एकच आहे की एका लोकप्रतिनिधीला ज्या प्रकारे या क्रूरकर्म्यांनी संपवलं, त्याला न्याय मागण्यासाठी सगळे हे न्यायाच्या भूमिकेत आलेले आहेत आणि न्याय मागतायत. आम्ही न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाहीत आणि न्याय आम्ही घेत राहू आणि त्याच भूमिकेत सर्व पावले उचलली जात आहेत, त्यामुळे आम्हाला न्याय नक्की मिळणार आहे.
आता अजित पवार बीडचे पालकमंत्री झालेले आहेत. लोक अनेकांच्या मागण्या होत्या की अजित पवार व्हावे जेणेकरून आणि बीड जिल्ह्यात ज्या घटना घडलेल्या आहेत हल्ल्याच्या, अजूनही तिथे गुन्ह्याच्या घटना घडतायत, त्यावर नियंत्रण मिळेल. काय वाटतं, अजित पवार पालकमंत्री झाल्यामुळे काही होईल?
त्यांनी सगळा जिल्ह्याचा आढावा घेतला पाहिजे, सगळ्या संघटना, सगळे लोकप्रतिनिधी आणि त्यावर त्यांनी ह्या बीड जिल्ह्याला कसं सुतासारखं सरळ करायचं हे बघितलं पाहिजे आणि आम्हाला न्याय देऊन त्यांनी असं पायंडा पाडला पाहिजे की गुन्हेगारीला या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये थारा दिला जात नाही आणि त्या भूमिकेमध्येच आम्ही आहोत. त्यांनी पण तीच भूमिका घेतली पाहिजे.
ताई, काय मागणी आहे बेटा?
मागणी आमची हीच आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही न्यायाच्या भूमिकेत आहोत. आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
अजित पवार पालकमंत्री झालेले आहेत बीडचे, आता मिळेल न्याय असं वाटतं?
म्हणजे आमचा विश्वास तर सर्वांवरच आहे की सर्वजण या न्यायाच्या प्रक्रियेत आमच्या सोबत आहेत आणि तुम्ही काय आमच्या सोबत राहा अशी विनंती करते आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळेल एवढीच अपेक्षा करते.
अजूनही एक आरोपी पकडायचा बाकी आहे. कुठं राजकारण होतंय किंवा त्यांना राजकीय सपोर्ट मिळतोय असं वाटतं का या प्रकरणात?
म्हणजे याबाबत तर मला इतकंच वाटतं की जो एक आरोपी आहे त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलं पाहिजे आणि CDRनुसार किंवा जे कोणी त्यांना मदत करणारे असतील त्यांना सुद्धा यामध्ये कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे, कारण की मदत करणाऱ्यापेक्षा मदत म्हणजे लपवणारा हा मोठा गुन्हेगार असतो आणि ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्या प्रत्येक आरोपीला किंवा कोणीही असो त्यामध्ये त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं तुम्हाला तपासाचा अहवाल देऊ, तो मिळाला का किंवा काय मागणी असेल आता?
आम्हाला सांगितलेलं आहे सगळं की कुठपर्यंत तपास आला आहे आणि आम्ही पण काही आमच्याकडची जी माहिती आहे ती त्यांना पुरवलेली आहे आणि त्यातून जो तपास चालू आहे तो होत आहे. आम्ही आत्ताही काही कमतरता त्यात असेल किंवा कुठं कच्चे दुवे राहत असतील तर आम्हाला त्यांनी म्हणजे विचारात घेऊन आम्ही पण त्यांना जे आमच्याकडं आहे ते आम्ही त्यांना पुरवू. आणि त्याहीपेक्षा पुढं हे सगळे जे पथक आहेत, SIT आहे, CID आहे, पोलीस यंत्रणा आहे, न्यायालयीन पथक आहे, हे सगळे त्या दृष्टिकोनातून काम करत आहेत.
तर अशा पद्धतीने आम्हाला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय हवा आहे. अजित पवार बीडचे पालकमंत्री झालेले आहेत, त्यामुळे आमच्या अपेक्षा ज्या आहेत त्या अजित पवारांकडून आहे आणि एक वेगळा पायंडा बीडमधील जी गुन्हेगारी आहे ती संपूर्ण अजित पवारांनी एक वेगळा पायंडा आता घालून द्यावा, अशा प्रकारची मागणी देखील Dhananjay Deshmukh यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तोफिक Nitesh Mahajan, Zee Media, Chhatrapati Sambhajinagar.